खाजण, पाणथळ आणि कांदळवनाच्या संवेदनशील क्षेत्रात मिक्सर प्लांट मालकांचा धुमाकूळ. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. ससूनवघर आणि मालजीपाडा या खाजण, पाणथळ आणि कांदळवनाच्या संवेदनशील क्षेत्रात साधारण पंचवीस पेक्षा अधिक बेकायदा मिक्सर प्लांटचे युनिट चालत आहेत. मिक्सर प्लांटचे युनिट रोज खाजण क्षेत्र, पाणथळ क्षेत्र, कांदळवन बाधित करत आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळ, महापालिका आणि महसूल विभाग हप्तेखोरीच्या कारभारात पूर्णपणे आंधळे झालेले आहेत आणि पर्यावरण विभाग मंत्रालयात बसून कागदी घोडे नाचवत आहे. vasai तील पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील असलेला ससूनवघर मालजीपाड्याचा परिसर बेकायदेशीर मिक्सर प्लांटमुळे कशा पद्धतीने उद्ध्वस्त होत आहे यावरील सविस्तर तपशील पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण ही दृश्य पाहताय, ही दृश्य आहेत मुंबई अहमदाबाद मार्गाजवळील ससूनवघर आणि मालजीपाडा येथील. पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असलेल्या या भागामध्ये मिक्सर प्लांट मालकांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. या बेकायदेशीर मिक्सर प्लांटमुळे पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. ससूनवघर आणि मालजीपाडा या क्षेत्रातील हरित पट्ट्यातील पर्यावरणाच्या हानीला शासकीय अधिकारी जबाबदार ठरत आहेत. पूर्वी राज्यात गुंडांची दहशत होती, आता लाचखोर कायदा पायदळी तुडवणाऱ्या अधिकाऱ्यांचीच दहशत आहे. मंत्र्यांना पैसे हवे आहेत, त्यासाठी ते भ्रष्ट अधिकाऱ्यांना नियुक्ती देण्याच्या निर्णयात मोठा व्यवहार करत आहेत. त्यामुळे कायदा मोडून पैसा कमवण्याचा धंदा शासकीय अधिकाऱ्यांनी मांडला आहे. याबाबतचं जिवंत उदाहरण म्हणजे ससूनवघर मालजीपाडा या ठिकाणी मिक्सर प्लांट युनिटचे जे पेव फुटले आहेत त्यातून अधिकारी हप्तेखोरीच्या कारभारात कसे आंधळे झाले आहेत आणि कांदळवन कसं उद्ध्वस्त होत आहे, खाजण क्षेत्र कसं उद्ध्वस्त होत आहे, पाणथळ क्षेत्र कसं उद्ध्वस्त होत आहे हे उघडपणे दिसत आहे. ससूनवघर आणि मालजीपाडा ही दोन्ही गावं vasai virar महापालिकेच्या हद्दीत आहेत. महापालिका प्रशासनाकडे पाणथळ क्षेत्राचा, खाजण क्षेत्राचा संपूर्ण तपशील आहे, परंतु महापालिका पर्यावरणाच्या संरक्षणासाठी त्या अनुषंगाने कोणतीही कारवाई करत नाही. पर्यावरणाच्या संरक्षणाची सर्वात मोठी जबाबदारी vasai virar महापालिकेच्या महसूल आणि वन विभागाची आहे, परंतु महसूल आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडूनही त्यासंबंधी कोणतीही उपाययोजना होत नाही. कोणत्या मालकाचा कुठे मिक्सर प्लांट आहे, त्या मालकाकडून नियमबाह्यपणे तो मिक्सर प्लांट कसा चालवला जात आहे, त्या मिक्सर प्लांटच्या युनिटमुळे पर्यावरणाची कशी हानी होत आहे याबाबतचा सर्व तपशील महापालिका आणि महसूल विभागाकडे उपलब्ध आहे. परंतु महापालिकेच्या आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना हप्ते मिळत असल्यामुळे या सर्व गैरबाबींकडे त्यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. पर्यावरण विभाग या प्रकरणी मंत्रालयात बसून केवळ कागदी घोडे नाचवत आहे. पर्यावरण विभागाने पाठवलेल्या कागदी घोड्यांना महसूल विभाग, वन विभाग आणि महापालिकेचे अधिकारी केराची टोपली दाखवत आहेत.
संवेदनशील पर्यावरणाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात प्रदूषण करणारे जे सिमेंट मिक्सर प्लांट निर्माण झाले आहेत त्यांना महसूल, महापालिका आणि पर्यावरण यापैकी कोणत्याही विभागाची परवानगी नाहीये. शिवाय इथे दिवसरात्र चालणाऱ्या सिमेंट मिक्सर प्लांटमुळे कांदळवनाचे क्षेत्र धुळीमुळे बाधित होत आहे. सिमेंटचे पाणी त्याच परिसरात उघड्यावर सोडले जात आहे. पाणथळ क्षेत्रात धुळीचे थर बसलेले आहेत. पूर्वी मोठ्या प्रमाणात विविध पक्षी या परिसरात येत होते. सिमेंट मिक्सर प्लांटमुळे येथे पक्षी येणेही आता बंद झाले आहेत. मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी हप्ते घेऊन या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत आहेत. ससूनवघर, मालजीपाडा ही दोन्ही गावं वर्सोवा खाडी आणि कामन खाडी या दोन खाडींच्या पात्रांमधील पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील असलेलं क्षेत्र मिक्सर प्लांटमुळे रोज बाधित होत आहे. या ठिकाणी असलेलं कांदळवनाचं क्षेत्र, खाजण क्षेत्र रोज बाधित होत आहे. विशेष म्हणजे थेट खाडी पात्रातील पाणी दूषित होत आहे. याबाबत शासनाच्या संबंधित विभागाकडे असंख्य तक्रारी दाखल आहेत, परंतु प्रत्यक्षात कारवाई होत नाही. महापालिकेचे अधिकारी, वन अधिकारी आणि महसूल अधिकारी या बाबतीत हप्ता घेऊन गप्प बसत आहेत. अशा पद्धतीने मालजीपाडा, ससूनवघर या परिसरात मिक्सर प्लांट मालकांनी धुमाकूळ घातलेला आहे. याबाबत तुमचं मत काय? कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.